संपूर्ण AMRAVATI जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाप्रमुख संजय भाऊ चौरपगार ई व्ही एम हटाव याकरिता स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन केले आहे. संपूर्ण जिल्ह्यात या मोहिमेला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून दिनांक सात डिसेंबरला सदर स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन अंजनगाव येथे करण्यात आले होते. स्वाक्षरी मोहीम संपन्न होताच अंजनगाव येथे जिल्हाप्रमुख संजय चौरपगार यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून अंजनगाव येथील कार्यकर्त्यांनी घेतला वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश. त्यामध्ये आसिफभाई सौदागर, शेख रशीद, शेख समीर, मोहम्मद आसिफ, कलीम खान, मोहम्मद दानिश, मोहम्मद शकील, रिजवान अहमद, शेख समीर, अब्दुल रशीद या सर्व कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश घेतला असून अंजनगाव तालुक्यात वंचितची पक्षबांधणीसाठी बैठकसुद्धा संपन्न झाली असून यावेळी AMRAVATI जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते विपिनदादा अनोकार, अंजनगाव तालुका प्रमुख रोशन इंगोले, AMRAVATI जिल्हा सचिव मंगेशदादा शिंदे, सहसचिव ॲडव्होकेट शिरसाट सर, सरपंच राहुल जामनिक, AMRAVATI जिल्हा सदस्य योगेशदादा सरदार, अंजनगाव येथील युवा कार्यकर्ते रोहन इंगळे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.